जेवणाचा.
होय,
हा, जिलेबी जिलेबी.
एवढ्या लवकर?
हा, जिलेबी आहे वरती इथं कुठं.
जेवण तयार झाले.
झालं ताट झालं का माझं?
हा करतो की.
ताट गेलं का? अहो, जेवणाचं ताट गेलं का माझं?
मी सांगतोय, ताट केले मी, बसून घ्या, ताट आणतो तुम्ही.
बर. हा हा.
बसलंय का? बसलंय. बर, व्यवस्थित बसा. काय झाले?
मीठ कमी आहे वरणात, मीठ कमी आहे थोडं.
हाय आणतो की. काय झालं माहिती आहे का?
हा, आणि काय हे काय
अहो, आमच्या त्या मालकिनीच्या फटीत पाय अडकला.
कशात?
मालकिनीच्या फटीत.
कुठल्या पटीत?
अरे ती पटीत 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 म्हणजे हातरले का?
होय, मला वाटलं फटीत. हा हा हा.
बर, सांडल्याला सांगू दे, आमच्या मालकिनीला काय कमी नाही. काय
पण हे काय? बोलवा तुमच्या मालकिनीला.
नाही नाही
हे काय केलंय गंगूबाई?
हो,
अरे गिराईक कसं येणार हे असं जर करायला लागलास तर?
मग ती फटीत तुमच्या पाय अडकला,
अरे पण तिकडे कशाला पाय घालायला गेलास?
मग ती हातरले कशासाठी? काय तर
आहे ना जेवण? जेवण आहे ना आता?
हा, जेवण आहे ना, जेवण आहे.
हा हा.
हा, घ्या जरा.
पाहुणा, अहो बसून नाही जेवायचं, उभं राहून जेवायचं.
बर बर.
हे बघा पाहुणा, जेवायच्या आधी हा माझी एक आट आहे.
हा हा
हो पाहुणं, एवढं काय एवढं काय धानावलायसा जेवाय?
हा. अहो, जेवू द्या की, भुका लागली मरणाची मला.
अहो तुम्ही जेवणार, पण मला फार आवड गोष्टीची आहे.
हा,
एक गोष्ट सांगा तुम्ही.
होय का? बर बर, द्या ताट द्या.
ताट नाही हो, तसं जेवायचं नाही.
माझं ताट द्या की मला.
अहो आधी गोष्ट सांगा, कुठली बी सांगा.
कुठली सांगू? कासवनी सशाची.
नवा नवा ते नव.
मग झाडावर माकड असते त्याची.
माकडा ती कशाला हो?
हा, मग नाही मला जमत, द्या.
पाहुणा, मी गोष्ट सांगते ही तुम्हाला येईल का?
हा, सांगा बरं, सांगा की.
हा, हे बघा पाहुणा,
हा
पुढं न होणारी आणि पाठीमागं न झालेली, हा न झालेली मधला चुटका सांगायचा आणि मग जेवायचं.
हा. पुढे न होणारी आणि पाठीमागे न झालेली. मला तर येत नाही. नाम्या नाम्या
जेवला का नाही?
काय जेवू?
काय झाले?
कशात बिघड?
कोण आहे ती?
मालकी नाही आमची का?
तुमची?
हो, माझी नाव ती खानावळीची मालकी नाही आपली गाडी आहे
मग खानावळीची मालकी ती जरा क्रेक आहे, ताट ओढून घेतलं घेतात ना.
का? का कार कशा बाय
आणि म्हणल्या गोष्टीची आवड आहे मला लय.
मग रे काय?
मग मी सांगितलं सशाची ना कासवाची सांगू, ती म्हणली नको.
हा मग हा मग मग काय झालं?
मग झाडावर माकड असते बघ त्याची सांगू, ती पण नको म्हणली. मग ती म्हणल्या ह्याच्या पुढे न होणारी ना ह्याच्या मागे न झालेली असा मधला चुटका.
मग तुला जेवायचं आहे का चुटका सांग?
जेवायचं आहे मला. आहे तुझ्याकडे?
जेवायचं मग चुटका सांगायचा ना?
तुझ्याकडे असलं तर सांग की.
सांगू मी सांगू?
सांग की. हो हो सांग सांग लगेच सांग.
चालेल, चुटका सांगू आहे.
हा सांग की.
या हायला ही घट दिसतोय या अवलाद. हा तुला लागत नाही काय? गोष्ट सांगू का सांगू?
चुटका मधला गैल्या की खाल्या गोटे.
सांगू कळला का सांगू?
अ ओ अ
भरलं पोट का सांगू? असं तीन वाटेला जायचं, चौथ्या वाटेला माती खायची आणि बोंबलत पाचव्या रस्त्यात जातो.
हा बर.
यायला असली कुठलं गिराय काढले ती येडी भोगाडी. जाऊ दे, आपलं काय घेणार, आपलं आपलं काम भलं ना आपण भलं आहे ना.
जेवण तर भेटलं नाही, मार भरपूर भेटला. आता काय करतो, मित्रांच्याकडे जातो न म्हणतो खानावळ एक नंबर आहे, चपात्या भाकरी रोटी मटन मसाला चिकन लय बिर्याणी बिर्याणी खाऊन आलो म्हणतो त्यांना. मी एकटाच मार खाऊ का, त्यांना पण खायला होतो जरा.
जेवाय गेलाय का नेमका कशाला गेलाय?
कशाला गेलाय? किती वेळ असतो रे असंच जेवाय?
खातो की आपल्याला शिल्लक ठेवतोय का नाही?
हा, काय लागत नाही करतो?
हा काय ते शिल्लक?
हा हा पटकन जेवण यावं.
अरे
हा, हा, मला मला हा, काय ठेवलं का नाही आम्हाला तुला?
हा अरे वक्शील आहे, वक्शील, वक्शील.
इथं आलं.
कसं कसलं जेवण? जेवण कसं आहे?
ए एक नंबर, विषयच नाही जेवणाचा.
हा
किती पण खावा, होय गरम गरम चपात्या रोटी बटर मारून रोटी, मटण संपलं की डबल मटण, रस्सा संपला की डबल रस्सा.
आता अयो हा आता अयो
ए पाणी घालू नको तोंडात ना, तिथं जाऊन जेवून ये.
मी काय म्हणतोय, आता एक काम कर, ते झाडाखाली जाऊ वडाच्या आपलं काढून झोप निवांत.
हा कुठल्या? ए आता झोपणारच.
अरे अरे बासकी, अरे बासकी का?
अ, अ,
ए नामदास, आता मी जाऊ का? येतो जेवण लगेच लगेच जेवण येतो माघारी. चला मी जातो.
हो, कोण आहे हो? अहो, आज कोण आहे का हॉटेलमध्ये?
नमस्ते पाहुणा, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
का हो पाहुणा?
आमचा मित्र एक जेवण गेला ना आता.
इथला?
आम्ही चौघ जण मित्र आहे.
होय, आता जेवून गेले.
हा, मग आता मला पाठवले जेवायला.
अरे, तुम्ही बी भुक्याला आहे का?
हो, लवकर जरा लवकर, लय भुका लागल्या.
होय, खरं एवढं भुक्याला आहे?
हो तर हा भुका हो.
बरं, आमचा मॅनेजर आहे ना?
बरोबर की
मॅनेजर.
अरे मॅनेजर, मॅनेजर कुठे गेलाय?
अजून कोण आलाय
आले काय का नाही की अजून अजून दोघं आहेत का माग?
जेवायला? होय,
आम्ही चौघ जण मित्र आहे.
लांब ना आलेलं दिसतंय ना.
पहिल्या जाऊन गेला ना व्यवस्थित?
हो, जेवायला व्यवस्थित.
हा, आता माझ्याकडे बघा आता.
हो, बघ गडी बारका आहे म्हणून म्हणलं स्वयंपाक जरा दाटकच करावं लागणार.
हा हा बरोबर आहे. बरं, हात बीत धुवायची काय सोय ते आहे का?
हा की आमच्या नळाखाली वाका तिथे
दावा नळ तरी दावा. हा दावा दावा नळ दावा.
वाकलं.
इथंच आहे का?
हा, तिथंच आहे. हो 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 हो, त्याला बी गार वाटते बरं. धर, पी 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 पी.
बस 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 बस, प्यायला नको. नळाचं पाणी प्यायचं आहे का ते?
हा, ते
नाही, कसलं नळ म्हणायचं?
ती शावर आहे आमच्या मालकिनीचा.
हा, शावर आहे.
शावर.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
हातपाय धुतलं ना?
हात पाय धुतले की.
आता एक काम करा, आमच्या मालकिनीने टीव्ही घेऊन दिले मला.
काय करू आता? हा, टीव्ही बी आहे ना.
हो, आणि माझा स्वयंपाक जरा अर्धा निम्मा राहिलाय.
बर,
मी स्वयंपाक बनवू तर टीव्हीचं बटन दाबू.
आता सांगायचं वय.
हा, बसा बसा.
बसतो बसतो बसतो. हा.
ही बघता बघता ही कसं घडलं पाहुणं, ही बघता बघता ही कसं घडलं मन माझं आहो, मन माझं आवर धरलं, मन माझं आवर धरलं, मन माझं आवर धरलं.
मन माझ तुम्हावरी कसं मन माझ तुम्हावरी कसं मन माझ तुम्हावरी कसं.
ही बघता बघता ही कसं घडलं, ही बघता बघता ही कसं घडलं मन माझं मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं,
मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं.
तुम्हा सोडून जाऊ कशी निघुने, तुम्हा सोडून जाऊ कशी निघुने, तुमच्या प्रीतीत आलंय बहरुने, तुमच्या प्रीतीत आलंय बहरुने, तुमचं माझंही नातं जुळलं, तुमचं माझंही नातं जुळलं, मन माझं आहो, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं,
मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं.
केली मी नाही कुणाची कदर, केली मी नाही कुणाची कदर, चढली तुमच्या वरती नजर, चढली तुमच्या वरती नजर, तुमचं माझंही नातं जुळलं, तुमचं माझंही नातं जुळलं, मन माझं आव पाहुणा, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं,
मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं, मन माझं तुम्हावरी कसं जडलं.
हे बघता बघता कसं घडलं, हे बघता बघता कसं घडलं, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं तुम्हावर झडलं, मन माझं मावली घडलं. पाहुणं हो,
एक एक नंबर टीव्ही आहे राव. हो, एक नंबर आहे.
अहो टीव्ही चांगलीच आहे.
टीव्ही असली म्हणून जेवण कसलं असेल?
पाहुणा खाल्ल्याशिवाय चव कळणार आहे का?
हा, मग कशाला वेळ लावला आता?
काय करायचं? होय होय, आमचा मॅनेजर आणतो.
लवकर आणा. हा मॅनेजर, आणा लवकर आणा, उरका, कावळं वरडायला लागले.
हा झाले, तयार झाले.
झाले का?
हा बसला का?
हा, बसतो बसतो, आणा आणा लवकर आणा, आणा लवकर लवकर आणा. हो हो, इकडे या, इकडे या, इकडे या. अहो जेवण वाढताय का डोकशी फोडताय माणसांची?
काय झालं?
हे बघा की, हे बघा वगाळ बघा ही.
अगं बाया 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 बाया, सगळ्या वरणाचं तोंडावरनं तुमच्या ओघाळ.
हो,
ए नान्या, अरे तुझ्या किरडीचा बाबू बोलला असा.
कसा
हा, अरे अशी खानावळीत माणसं येतील का जेवायला?
येते रे काय ते?
असं असं जर तोंडावर वरण उडवायला लागलंस तर.
हा,
फटी कशाची काढून टाका बरं तुमची मधली फटी.
अरे पण त्यात कशाला पाय घालायला जातो या?
त्या ऐकायची गाडी येते तर मग चालायचं कुठं मी आता नाही दिलं तो
या लवकर जेवण घेऊन ये.
लवकर नाही का?
चांगलं सांगू द्या, आमच्या मालकिनीला काय कमी नाही, अजून भरपूर शिल्लक आहे.
हा, शिल्लक आहे ना अजून? लवकर आणा, लवकर लवकर आणा, लवकर आणा, भुका लागली त्या. आणा लवकर.
बसलाय का?
हो बसतो.
दुकान लय मोठे दिसते.
आता काय सांगायचं, वा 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 वा, ए एक नंबर.
कसा काय पदार्थ आहे?
ए, बरं खाली बसूनच जेवायचं,
नाही नाही, आमच्यात उभा राहून जेवते.
उभं राहून आहे.
पाहुणा, उठून जेवा.
हो, उठून
अहो टीव्ही बघताना खाली बसून बघायची असते.
बरोबर आहे.
हा, जेवण तुम्हाला आवडलं ना?
हो, अहो जेवण एक नंबर आहे.
हे का सुक्क पातळ आणि रस्सा आणि का कांदा लिंबू आहे का नाही?
हा, पातळ रस्सा सगळं काय कांदा लिंबू मला साईडला करायला, सगळं मला असं एकत्र करावं लागतं.
होय
हो, मग मी आता
मग ओ ओ पाहुणे, अहो काय एवढं तरसून आलायसा?
अहो खाऊ द्या की. काय झालं काय?
अहो पाहुणे, हे बघा माझ्या खानावळीचा म्हणजे माझी आट आहे.
हा, कसले?
काय आट म्हणजे अशी, जे माणूस जेवायला आला ना,
हा हा, बरोबर आहे.
जे माणूस जेवायला येईल खानावळ त्याच्याकडे का नाही मला गोष्टीची लय आवड आहे.
येईल. हा, गोष्ट आवडते तुम्हाला?
मला गोष्ट आवडते. आधी गोष्ट सांगा आणि नंतर जेवा.
चिमणीची कावळ्याची सांगू का?
नवा नवा
माता म्हातारीची?
हे बाया ती नव
मग सस्याची कासवाची सांगू का?
हा तसली नवा.
आयला मग बघा, मला काय गोष्ट येतात, तुम्ही सांगा नेमकी गोष्ट कुठली सांगायची.
तुम्हाला गोष्ट येत नाही पाहुणा?
नाही की? हा.
मग ऐका तर, इथून पुढं ना झालेली आणि इथून पाठीमागं न होणारी, मधला चुटका सांगायचा आणि मग जेवायचं.
हो, बर. हा, आता का ही असली गोष्ट मला कुठली येते व? ए ए मॅनेजर, ए मॅनेजर, मॅनेजर कुठे गेला? ए मॅनेजर कुठे गेला?
एवढं
काय लागा? अरे कसं जेवायचं होय?
काय झाले त्यात?
ती मालकीण बाई तुमची काय म्हणते?
काय म्हणते?
तिथून मागं न झालेली गोष्ट आहे, ह्याच्या पुढं न होणारी असा मधला चुटका सांगा म्हणते, तेव्हा जेवायचं.
हा, मग चुटका येतोय ना?
कशाला चुटका जर येत असता तर मग सांगितलं नसता होय.
नाही जेवण नाही मग चुटका माय मी सांगू
अरे जेवायचा तर तुम्ही सांगा की मला कसं कसं आहे ते. हो, पण लगेच त्यांना मी सांगतो, जेवण मोकळा पडदी जातो, तिसरा मित्र माझा आहे लगेच. हा हो हा.
चुटका सांगायचं
ए नाना, ए बासे, हो हो
ओ कळालं का?
कळलाय कळलाय, चांगलाच कळलाय तुला.
भरलं का पोट?
भरलं पोट, ए गच भरलं.
मग असं असं करायचं की चार रस्त्याला जायचं, माती खायची, बोंबलत पाचव्या रस्त्याने जायचं का जेवाय
आता काय करू? हा होय. अरे नको नको, निघतो मी आता.
पळ मग.
निघालो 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 निघालो. लगा तो पहिला गडी बी किती हुशार आहे, म्हणला पोटभर जेवण आलोया. आणि मला तरी कुठं, मला पण मान भरपूर मिळाला, त्याला बी तसाच मिळाला असणार आहे. पण का आपला करायचं आहे? आता ह्या दोघाला तरी सुटली पाहिजे होय तेव्हा. ह्या दोघाला सुद्धा सांगणार मी, कसकडून पोट भरून जेवण आलो, नरडी आले मला. बघा आता ह्यांच्या दोघांची गंमत आता.
किती वेळ केलायस?
आलं का महादेवा?
हा तो
अरे काय जेवण आहे खानावळीत, अरे लय खतरनाक जेवण.
त्यामुळे वेळ लागला.
अरे प्रसन्न म्हणणं अजून म्हणलं होतं धडाडीचा कार्यकर्ता आहे.
खानावळ बघितलं फटक्यानं लय जेवला का?
एक नंबर एक नंबर. काय आला नरडीला आलं नरडीला.
अरे आण आण लोकांचा पण पोट लोकांचा इकडे हराम करा.
अरे पण असली खानावळ, असली खानावळ तुला घावली कशी?
किती बी खात नाही. नर एक काम कर, लय जेवला ना कपडे काढ आणि तिकडे येड्या बाबळे खाली जाऊन झोप जा.
हा लय जेवलूया. हा झोपू चालते चालते.
हा, जाऊन झोप. नामा, तुला भूक लागली?
आता मला जीव दिला का? मला झोपायच्या अगोदर जेवला लागतो.
झोप. आम्ही झोपले जेवतो. नाही ए आवला
मला भूक लागली भरपूर, दम निघालाय.
पारदेशी जा, त्यांच्याकडे लांबड लावलो.
हा, अजिबात नाही, लगेच येणार माघारी.
लवकर जेवण माघारी लगेच जा लवकर.